नांदगाव व बोलठाण कृषी उत्पन्न उपबाजार समिती गेले एक महिन्यापासून बंद असल्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आला आहे कृषी उत्पन्न उपबाजार समिती तात्काळ चालू करावी या मागणीसाठी दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोमवारी आमरण उपोषण येणार असल्याची माहिती समोर आली आहे या संदर्भात सविस्तर वृत्त असे की गेल्या एक महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे कृषी उत्पन्न बाजार समिती तात्काळ चालू कराव्यात व सक्तीची डबल तोलाई वसुली बंद करावी ज्या मानाला हमालीची गरज नाही त्या मानाची हमाली बंद करावी म्हणजे करा सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बोलठाण कृषी उत्पन्न उपबाजार समिती येथे घाटमाथ्यावरील शेतकरी आपला शेतमाल घेऊन विक्रीसाठी आणणार आहे त्यांच्या शेतमालाचा लिलाव न झाल्यास शेतकरी तेथे सुपोषण करणार आहे वृत्तसंकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज साठी मुक्ताराम बागुल नांदगाव आज आम्ही शेतकऱ्याचे नांदगाव तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या मागील एक महिन्यापासून बंद आहे त्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटात सापडला आहे तर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असण्याचं कारण इतकंच आहे की माथाडी कामगार आणि व्यापारी बांधव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्यामध्ये जो लेवीवरनं जो वाद चालू आहे त्यांचा कायदेशीर वाद जो काही असेल ते त्या वादाशी आम्हाला काही देणं घेणं नाही परंतु शेतकऱ्याला या या लोकांच्या वादामध्ये शेतकऱ्याला विनाकारण फुटबॉल बनवले जाते शेतकरी आपल्या घामाच्या घामाने पिकवलेला कांदा विक्रीला आणल्यानंतर यांना साडे दहा रुपये पर क्विंटलप्रमाणे हमाली तोलाई आणि वाराईच्या रूपाने देतो या पैशावरती कृषी उत्पन्न बाजार समित्या चालतात या कृषी उत्पन्न बाजार समित्या चालतात त्यातनं त्या अनेक कर्मचाऱ्यांचे कुटुंबही चालतात त्याबद्दल आम्हाला काही म्हणता देणं घेणं नाही मूळ विषय असा आहे यांची लेवीची लेवी लेवीसाठी जेव्हापासून यांना नोटीस निघाल्या तेव्हापासून व्या ह्याच्या कृषी उत्पन्न बाजार कर संहित्या कडकडीत बंद आहे आणि ह्या बेकायदेशीरित्या बंद आहे सहाय्यक निबंधकांनी एक महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद असताना कसं बघता त्यांनी आजपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समित्यांवर कारवाई करणं अपेक्षित होतं परंतु सहाय्यक निबंधकही आजपर्यंत कारवाई का केली नाही आरनी कारवाई का केली नाही याच्यामध्ये त्यांच्या मिटिंग झाल्या असेल त्याच्याशी शेतकऱ्याला काही देणं घेणं नाही त्यांचा तोडगा जर निघालाच नाही तर शेतकऱ्याला वेठी जाणार का परंतु खाजगी ठिकाणी शेतकऱ्यांनी माल नेऊन विकावं असं कृषी उत्पन्न बाजार समितीचं सचिवांचं पण म्हणणं होतं परंतु खाजगी ठिकाणी माल नेऊन जर विकायचा असेल त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात कांदा खरेदीदारवर वर ग्राहक पण उपलब्ध पाहिजे आणि ज्या लोकांनी खरेदी करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांवरती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव असो किंवा लेवी कमिटी असू यांनी कारवाईचा बाडगा उगारू असे म्हणून त्या संबंधित व्यापारी बांधवांना पण त्यावेळेस बंद केलं कांदा खरेदी करणं त्यामुळे शेतकरी एवढ्या कष्टाने पिकवलेला कांदा विकूच शकत नाही आज आम्ही त्या संदर्भात सहाय्यक निबंधक यांना निवेदन दिलं त्याच्यानंतर या, या तालुक्याचे न्यायदंडाधिकारी मान्य तहसीलदार साहेब यांना यांना पण निवेदन दिलं सहाय्यक आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव आणि सभापती यांना पण निवेदन दिलं यामध्ये आम्ही जे पाच रु दहा रुपये साडे दहा रुपये जे मिळतो शेतकरी त्याच्यामध्ये हमाली रुपी त्यांना चार रुपये छत्तीस पैसे दिल्या जातात त्याच्यानंतर तोलाई रुपी पाच रुपये छप्पन्न पैसे दिल्या जातात वाराई रुपी नव्वद पैसे दिल्या जातात यामध्ये आम्ही हमाली तोलाई वाराई हे देतो त्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्हा आणि इतर जिल्ह्यांची परिस्थिती पूर्ण वेगळी आहे नाशिक जिल्ह्यामध्ये एक खुलं मार्केट चालतं नाशिक जिल्ह्यामध्ये जो माल कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये येतो तो माल हा ट्रॅक्टरमध्ये हायड्रोलिक करून खाली केला जातो त्यामुळं तिथं कुठेही माणसाचे कष्ट लागत नाही आणि त्यानंतर तोलाईचा विषय शे, तोलाईमध्ये शेतकरी पाच रुपये छप्पन्न पैसे प्रति क्विंटल देतो आणि जेव्हा आपण प्लेट काट्यावरती कृषी उत्पन्न बाजार समित्यांकडे कुठल्याही तोलाईची व्यवस्था नाही स्वतःची आपण प्लेट काट्यावरती जो माल घेऊन जातो या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अख्ख्यरित येणारे जे प्लेट्स काटे आहे त्यांचे जे व्यापारी बांधवांचे लायसनधारक व्यापारी बांधवांचे तिथं पण शेतकरी वैयक्तिक खिशातनं पन्नास रुपये देऊन आपल्या मालाची तोलाई करून घेतो जर समजा शेतकरी एकाच कामाचे डबल पैसे देत असेल तर ही अतिरिक्त पन्नास रुपये तोलाई जोपर्यंत ही कृषी उत्पन्न बाजार समिती घेणं बंद करत नाही तोपर्यंत या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांनी ज्या ज्या प्लेट काट्यावरती मापारी बसलेले असतील त्या प्लेट काट्यावरती आपलं वाहन मोफत मोफत त्वलाई करून घ्या त्यांच्याकडनं मोफत का की आपण त्यांना प्रति वाहनामागे दीडशे ते दोनशे रुपये त्वलाई रुपी देतो प्लस पन्नास रुपये का द्यायचे आपण आपल्या मुलाबाळांच्या तोंडातून पन्नास रुपये काढायचे आपण साधं ट्रॅक्टरला कांद्याला जर भाव मिळाला नाही तर आपण पन्नास रुपयाचा भत्ता सुद्धा मुलाबाळांना नेत नाही आणि ह्या शासन मान्य हप्ता वसुली केंद्राची ते या शासनमान्य वसुली केंद्रातून जोपर्यंत शेतकऱ्याचे पन्नास रुपये माफ होत नाही तोपर्यंत ज्या तोलाई काट्यावरती जिथं मापारी असेल यांच्या त्या मापाऱ्याच्या तिथं आपण पन्नास रुपये देऊ नये शेतकऱ्यांना विनंती आहे तिथं झाले काही वा यांचं म्हणणं आहे की त्यांना शासन मान्यता डबल तोलाई तर शासन मान्यता कुठं आहे यांना या आम्ही डबल तोलाईच मोजतो यापुढे ही डबल तोलाई दिला दिल्या जाणार नाही आणि आता सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समिती येते जोपर्यंत ही डबल तोलाई आणि मार्केट सुरळीत चालू होत नाही तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की प्रत्येकाने तिथं बेमुदत आंदोलनासाठी येऊन थांबावे आणि आपला आपण पैसे देऊन जर आपल्याला न्याय मागावं लागत असेल तर यासारखं दुर्दैव हो नाही आहे त्यानंतर राहिलं तहसीलदार साहेबांचं म्हणणं झालं आचारसंहिता चालू आहे तुम्हाला शेतकऱ्यांना आंदोलनासाठी बसता येणार नाही आम्हाला आमचा माल तुम्ही उद्या समजा तिथं कोणी माल घ्यायला नाही जरी आलं आणि तुम्ही जर शेतकऱ्यांना जर समजा कारवाईचं धाक दाखवत असाल तर आम्ही सन्मान्य तहसीलदार साहेबांच्या कार्यालयासमोरही शेतकऱ्यांचे कांद्याचे ट्रॅक्टर घेऊन येऊ सन्मान्य तहसीलदार साहेबांनी या कांदा खरेदीची व्यवस्था करायची आणि शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढायचं एवढंच सांगाल जय हिंद जय महाराष्ट्र